सध्या रासायनिक शेतात उगवणारे अन्नधान्य आणि फळांचे आपण सेवन करीत आहोत, त्यामुळे आरोग्य धोक्यात येत आहे. परंतु दुसरीकडे सेंद्रिय शेती करून सामान्यांचे जीवन उंचावण्याचे स्वप्न उराशी बाळगणारे शेतकरी नगण्यच. मात्र येथून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर सुभाष भोसले नामक शेतकऱ्याने सेंद्रिय शेती करून स्वतःला समृद्ध करण्याचा प्रयत्न युद्धस्तरावर राबवला आहे. सोबतच जनसामान्यांचे जीवन उंचावण्यासाठी प्रयत्न ते करीत आहे. आमच्या प्रतिनिधी अक्षता तरारे तेथे पोहोचल्या त्यांच्या बांधावर आणि या बांधावरूनच थेट संपर्क साधून मुलाखत उजागर केली. बघूयात या बांधावरील चर्चा.
म्हणजे कारण इथं पाणी भेटेल.
आपण आलो आहो हिंगणा या परिसरामध्ये. हिंगणा या परिसरामध्ये ऑर्गॅनिक शेती केलं जातं. ऑर्गॅनिक शेतीमध्ये यांनी पपिता लावलेला आहे आणि मोसंबीसुद्धा लावली आहे आणि केळी पण लावलेली होती, पण केळी त्यांची सक्सेसफुल झालेली नाही, त्याच्यामुळे त्यांनी केळी सोडून दिली. पण ते केळी पण लावतात, मोसंबी पण लावलेली आहे आणि पपिता पण लावले होते. पण त्याच्यामध्ये सुद्धा ते आणखी स्वतःचं जे फवारणीचं पीक असतं की त्यांना कसं मोठं करावं, त्याचं कशा पद्धतीने पालनपोषण करावं, जसं एका छोट्या बाळाचं पालनपोषण केलं जातं तसंच त्या झाडाचं सुद्धा पालनपोषण केलं जातं की त्याला पाणी कशा पद्धतीत पाहिजे, त्याला कशा पद्धतीने मोठं केलं पाहिजे, त्याला फळं कधी येणार, काय येणार, त्या पद्धतीत ते फवारणीसाठी औषधी हे स्वतः घरी तयार करतात आणि ते स्वतः औषधी तयार केल्यानंतर ते स्वतः फवारणी करतात आणि त्या झाडांची जोपासना करतात. तर आपण बघतोय, सर तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव सुभाष भोसले.
आपण आलो सुभाष भोसले यांच्याकडे. सुभाष भोसलेजींशी आपण चर्चा करूया. सर, मला आधीच तुमचं खूप खूप धन्यवाद आमच्या चॅनलमध्ये तुम्ही आलात त्याच्याकरता. तर मला सांगा की हे जे तुम्ही पिकाची शेती केली आहे, पपिताची जी शेती केली आहे, जी पपई आहे, ते कोणत्या वर्षीपासून केली तुम्ही?
आता 3 वर्ष होऊन राहिले. आता 3 वर्ष होऊन राहिले.
नाही, तेच.
म्हणजे मोसंबी ज्या वर्षी लावली त्याच वर्षी पपिताही लावली. तर हे ऑर्गॅनिक आहे, म्हणजे एकदम झिरो बजेट, विषमुक्त. याच्यात रासायनिक खताचं काहीच नाही, केमिकलची फवारणी नाही, काही नाही. दसपणी अर्क म्हणजे ते देशी गाईच्या गोमित्रापासून बनवलेलं ते जीवामृत बनवा लागते. दसपणी अर्क, बाकीचे आणखीन काही समजा वनस्पती आहे 10-12 प्रकारच्या, ते पूर्ण वनस्पतीचा दसपणी अर्क बनवायचा, त्याची फवारणी करतो आणि खत म्हणून जीवामृत उपयोग करतो, बस, दुसरं काहीच नाही. हेच
तर तुम्ही मला सांगा की हे जे तुम्ही पपईचे झाडं लावले आहेत, तर याचं बियाणं कसं उत्पन्न केलं होतं तुम्ही?
नाही नाही, हे म्हणजे कारण मी दुकानातून आणलं होतं. आता म्हणजे हे तैवानची जात आहे, पण हे जात तेवढी काही सक्सेस नाही आहे. याच्याही परत तो देशी आहे, मी आणून ठेवला आहे. आता यावर्षी म्हणजे तिकडल्या शेतात लावणार आहोत, म्हणजे आता टाईम आहे तसा.
अच्छा.
म्हणजे गावरानीवालं जे गावरानी आहे ते खायला बी चांगलं राहते आणि चव त्याची अलग असते. याची चव म्हणजे कारण ते जीव अमृत असल्यामुळे लय लोक म्हणून राहिले का तुमची पपई एकदम छान आहे म्हणते, खायला खूप चांगली आहे म्हणते, गोड आहे म्हणते. तसंच मोसंबीचंही सांगितलं तर म्हणजे कारण ते कसं आहे, विषमुक्त आहे, त्याच्यामुळे त्याची चव वाढते. इथं आधी 2 वर्ष आधी इथं भाजीपाला होता, म्हणजे चवळी, हो चवळी भाजी, मिरची, वांगे, म्हणजे इथं सर्व ते झिरो बजेटचेच होते.
अच्छा, भाजीपाला होता. अच्छा,
म्हणजे सुभाष पाडेकरच्या अंतर्गत बनवलेलं होतं ते, आणि तेच मी एनी टाईम उपयोग करतो.
एनी टाईम उपयोग करता. तर मला सांगा की जे तुम्ही आता हे ते पिकं पपईचे झाडं तुमचे मी बघते की छोट्यापासून तर आता खूप मोठे झालेलं आहे, याला फळसुद्धा आलेलं आहे. तर या फळ कोणत्या वर्षीपासून याला चालू झालं?
पहिल्या वर्षीपासूनच 6 महिन्यातच, 6 महिन्यापासून चालू होऊन जाते.
6 महिन्यापासून.
6 महिने झाले का चालू होऊन जाते लागणे.
मग याच्यासाठी तुम्ही काय उपयोग केलाय?
बस याच्यासाठी काहीच नाही, जीव अमृत दे, म्हणजे जीव अमृतच टाकत जायचं, त्याचीच फवारणी करायची, दसपणी अर्काची आणि जीव अमृतची फवारणी करायची, दुसरं काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा, बाकीचे काही? बाकी काहीच नाही. आणि तुम्ही मोसंबीला सुद्धा तेच करता का?
बस मोसंबीला तेच, दुसरं काहीच नाही.
मग मोसंबीला कोणत्या वर्षी फळ आलेलं?
तिसऱ्याच वर्षी आलं ना, ज्या वर्षी मोसंबी लावली त्याच वर्षी मधात मी हे पपईचे झाडं लावून दिले मिरगाच्याच टायमाला.
अच्छा, म्हणजे आपण बघतोय की 6 महिन्यात पपईला फळ आलेलं. पपईचं जे झाड आहे त्याला 6 महिन्यात फळ आलेलं आणि मोसंबी हे 3 वर्षाच्या नंतर आज मोठी झालेली आहे आणि त्याला फळसुद्धा आलेलं आहे आणि हे फळ लोकांनी खाल्लं पण, बरोबर सर? तर याच्यासाठी लोकांनी तुम्हाला काय सांगितलं?
लोकांना काय सांगितलं, अलगच म्हणजे हे असं आहे ते म्हणजे नैसर्गिक असल्यासारखं आहे, विषमुक्त आहे, कोणाला बी म्हणजे कोणीही खाईन इथं चवीनं, म्हणजे इथं लोक येतात, येऊन इथं मागणी आहे लोकांची का तुमच्याकडे काही भाजीपाला आहे का.
अच्छा. अच्छा. हां.
तर आधी मी भाजीपालाच होता ना, म्हणजे विषमुक्तवालाच भाजीपाला होता.
अच्छा.
म्हणलं यावर्षी आता भाजीपाला नाही लावला, लॉकडाऊन आहे, त्याच्यामुळे मी म्हणलं जोर नाही मारला.
अच्छा, म्हणजे आपण बघतोय की लॉकडाऊन असल्यामुळे यांनी इथे भाजीपाला सुद्धा लावलेला नाही आणि जे आहे सोयाबीन आहे, तर सोयाबीनचं यावर्षी तर नुकसान आहे. पण यांनाच विचारूया आपण की सोयाबीन कशा पद्धतीत झालं तुम्हाला?
नाही व्हायचं आहे सोयाबीन हे आता आहे समजा, पण तरी पण मला असं वाटते मी जीवामृताचाच उपयोग केला सोयाबीनले. या शेतीत मी एक म्हणजे रासायनिक खताचा काहीच उपयोग नाही करत, तर सोयाबीनला बी मी काहीच उपयोग नाही केला. जे होईल ते होईल, आता इथं सामनेच आहे. पण ते कसं आहे, लोकांपरस काही ना काही फरक होईनच, म्हणजे कारण दाणे आहे त्याच्यात, म्हणजे अर्धे तरी दाणे आहे, म्हणजे काही काही लोकांचे एकदम काहीच नाही आहे.
अच्छा, दाणे आहे त्याच्यामध्ये. अच्छा, तर मला सांगा की म्हणजे हां, जसं लोकांना काही झालेलं नाही तर लोकं खूप काय करतात की आपल्याला पीक झालेलं नाही त्याच्यामुळे आत्महत्या करतात, तर त्याच्यासाठी काय सांगाल?
हो, बैलाला चारून दिलं लोकांना बैलाला चारून दिलं, पण मी जमा करून ठेवलं.
त्याच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नाही, आत्महत्या करायची काही गरजच नाही आहे. जर आपण स्वतः जर शेती जर करतो म्हणलं आणि बिना खर्चानं करतो म्हणलं तर एकदम छान शेती होते. पण ते कसं आहे, त्याच्यासाठी जिद्दीनं करावं लागतं.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
मी आता हे झिरो बजेट शेती मी कमसे कम 4 वर्षाच्या वर झाले मी करत आहो.
तुमची स्वतःची शेती आहे ही?
हो, स्वतःचीच आहे.
तुम्हाला मग गव्हर्नमेंटकडून असं काही मुभा वगैरे की जसं समजा आता तुम्ही पपईचे झाडं लावले आहेत, मोसंबीचे झाडं लावले आहेत, आणखी तुम्ही भाजीपाला सुद्धा लावतात, त्याच्यामुळे याच्याकडून तुम्हाला गव्हर्नमेंटकडून काही सुविधा?
नाही नाही, सुविधा नाही घेतल्या मी आतापर्यंत, सुविधा नाही घेतली आहे काही.
अच्छा, तर तुम्ही काय त्याच्यासाठी मग तुम्हाला वाटतं की आपण सुविधा मिळायला पाहिजे आपल्याला?
तर मिळाले पाहिजे ना सुविधा, म्हणजे कारण कास्तकारासाठी योजना आहे, म्हणजे कारण कास्तकारासाठी जो व्यवसायासाठी शेतात समजा एखादं शेड राहणं जरुरी आहे, तर तसं आमच्याकडे तर इकडं एकल्या भागाला कुठंच शेड दिलेलं नाही आहे, शेड आहेच नाही.
हं, हं. अच्छा,
कारण ते समजा कास्तकाराची गलती असते, त्याच्यात कृषीवाल्याची गलती असते. कशी का जर योजना आहे तो कास्तकारापर्यंत पोचली पाहिजे, कास्तकारापर्यंत प्रत्यक्ष जाऊन बोललं पाहिजे का हे योजना आहे, तुम्ही हा योजनेचा फायदा घेता का, हा योजना आलेली आहे, या योजनेचा काही उपयोग करता का.
बरोबर.
म्हणजे इथं कोणीच असं धावणारं आहे नाही. म्हणजे हिंगणा तालुका म्हणजे असा आमचा एक तालुका मागं असलेला तालुका असल्यासारखा.
मग आपण बघतोय की सरांनी आपल्याला सांगितलंय की हिंगणा जो तालुका आहे तो एक मागच्या पिढीतला असल्यासारखा आहे की कोणतेही समजा शेतकऱ्यांसाठी जी मुभा निघतात किंवा जे कोणते स्कीम निघतात त्या लोकांनी इथपर्यंत येऊन सांगायला पाहिजे आणि करायला पाहिजे की बुवा जर तुम्हाला या म्हणजे लाभाची किंवा काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही करू शकता, अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे. तर आपण बघतोय की ते स्वतः फवारणीचं औषध तयार करतात. त्या फवारणीच्या औषधापासून ते एवढं मोठं झाड ओपन झालेलं आहे, त्यांचं एवढं मोठं झाड उभं झालेलं आहे. तर त्या फवारणीच्या औषधापासून एवढं मोठं झाड उभं झालं, त्याच्याकरता आपण त्यांना विचारूया की फवारणीचं औषध कसं तयार करता?
फवारणीचं औषध कसं आहे, गाईचं गोमूत्र, पाणी, 10 रंगाचा पाला, म्हणजे समजा आता पपिताचा पाला, बेलीचा पाला, रुईचा पाला, एरंडीचा पाला, सीताफळीचा पाला, कडुनिंबाचा पाला, अशा 10 प्रकारचं कोणताही 2 किलो पाला घ्यायचा आहे.
अच्छा,
तो एका ड्रममध्ये आता मी सरून ठेवलेला आहे.
तर तुम्ही दाखवू शकता मला ते?
हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल.
10 रंगाचा आधीच मी पाला सांगितला तुम्हाला, आणि 10 रंगाचा पाला असून बी मी याच्यात आणखीन निंबोडीचा जो बारीक पेन भेटते ना, ते पेन टाकून दिला 10 म्हणजे 2 किलो, म्हणजे आणखीन इथं काही फरक नाही पडणार, एकदम छान झाला.
अच्छा. बरं, हे तुम्ही एवढा ड्रामभर बनवलेला आहे, हे ड्रामभर तुम्हाला किती शेतीसाठी उपयोगी येतं?
आता कमसे कम मला 5 एकर शेती आहे, तिकडली शेती 5 एकर आहे, इथची 2 म्हणजे 7 एकर शेती आहे.
हां. हां.
समजा त्याला आपल्याला ह्या पुरेसा आहे.
तर 5 एकर शेतीमध्ये एवढा ड्रामभर ते तुम्ही जे फवारणीचं औषध बनवता, हे पूर्ण 5 एकर शेतीमध्ये तुम्हाला पुरतं का?
हा म्हणजे पुरते ना, कमी झालं तर लगेच बनवायची तयारी करायची, तिथं काय.
अच्छा.
हो म्हणजे कारण
किती वेळा तुम्ही या ड्रामभर पिकामध्ये तुम्ही किती वेळा पूर्ण सीझन,
आता हा पुरा सीझनभर, हो त्याच्यासाठी भरून बनवून घेतला एक सीझनभर.
म्हणजे पूर्ण सीझन भरासाठी तुम्ही रेडी करून ठेवता?
हो रेडी करून ठेवून दिलं.
ओके. आपण बघतोय की हे जे आहे यांनी जे खत तयार केलेलं आहे, पुन्हा काय म्हणतात फवारणीचं औषध तयार केलेलं आहे. तर हे एक ड्राम असतो प्लास्टिकचा आपला, त्या प्लास्टिकच्या ड्रामभर त्यांनी हे तयार केलेलं आहे. आणि ते ड्राम जे तयार केलेलं आहे ते कमीत कमी त्यांना जेवढापर्यंत सीझन आहे त्यांचा तेव्हापर्यंत चालेल. आणि आपण एक मस्त एक आपल्यापाशी हा एक उपाय त्यांनी स्वतः केलेला आहे. आणि स्वतः केलेला उपाय म्हणजे असा की ते स्वतः औषधी फवारणीचं औषध ते स्वतः तयार करतात. आणि आपण बघतोय की त्यांचे झाडं हे 3 वर्षात किती मोठे झालेले आहे, एकही कीड न लागता, एकही कोणता रोग न पडता त्यांना उत्पादनही चांगलं झालेलं आहे. तर आपण त्यांना विचारूया की त्यांचा पपिता कसा आहे ते. मला सांगा सर, जे तुमची पपिताची झाडं आहेत याच्यात फळ लागलेलं आहे, बरोबर? तर हे फळ लागलेलं आहे ते हे कशा पद्धतीने छोटं होतं, मग मोठं होतं, मग त्याच्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्ही सांगाल मला?
हां हां
तर हे कशासाठी असतं सर मग?
हां हे डवरणीसाठी म्हणजे खुरपणी आपल्याला मदर समजा याच्यात खूप गवत आहे तर 2 प्रकारचे, हे एक लहान आहे, एक छोटा आहे, हे मोठं आहे.
अच्छा.
तर याच्यात समजा आपल्याला डवरणी करायची आहे तर हे हातानं एकदम हलकं इजी करता येते, म्हणजे तुमचं घास पूर्ण गवत साफ होऊन जाईल, याच्यात गवत नाही राहणार.
अच्छा.
साईडचं झाड आपलं समजा आहे ते छान राहील, त्यासाठी आहे.
अच्छा, म्हणजे हे जे तुमच्याकडे हे जे कचरा आता मोठा झालेला आहे, तर या कचऱ्यासाठी हां, हां, हां.
कचरा हां आता याच्यात आता समजा आपण काहीतरी लावतो इथं शेतात, तर त्या टायमाले बारीक बारीक जो गवत येते का नाही कचरा त्याच्यासाठी.
हां. म्हणजे आता हे जे गवत उगलेलं आहे याच्यामध्ये, तर आता तुम्ही हे जे मोठी मशीन बनवलेली आहे, स्वतःच्या हाताने बनवलेली आहे, तर ही मशीन आपण तुम्ही सरळ घेऊन जाल तर म्हणजे तुमची जमीन रेडी होऊन जाईल समोरच्या पिकाकरता.
हां हां रेडी होऊन.
तर छोट्या मशीनचा काय उपयोग आहे मग तुमची, हे कशासाठी आहे मग?
हां हे डवरणी समजा आपल्याला बाई निंदायला लागते का नाही, तर बाईचं काम करणार आहे.
हां.
म्हणजे एक जर आपल्याकडे गडी राहिला किंवा आपण बी खाली राहिलो तर याच्यात आता समजा आपण लाईननं पेरल्या जाते सोयाबीन, समजा आता लाईननं आपण पेरली, सोयाबीन डवराची आहे, तर आता हे याही बाजूनं तास याही बाजूनं तास, मग मधातून याला आपण नुसतं असं धकवत जायचं आहे, असं धकवतच जायचं आहे, दुसरं काही नाही.
अच्छा. हं. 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 अच्छा.
हे पूर्ण साफ होऊन जाते, असं दाखवत गेलं होतं, म्हणजे कारण साईडनं राहून जाते.
अच्छा, म्हणजे हे जे आहे ते हे पूर्ण साफ होऊन जातं, बरोबर?
असं आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे.
हां, स्वतःच्या हाताने.
तुम्हाला बैलजोडी लागत नाही?
नाही नाही, मग मी एका बैलाचं यंत्रण बनवलं आहे, पण तिकडल्या शेतात आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बैलाचं सुद्धा यंत्रण बनवलेलं आहे आणि ते
हो, एकाच बैलावर. आणि ते म्हणजे कसं, मी याच्यासाठी इथं बनवलं या शेतीसाठी, कारण याच्यातून आपल्याला दोन बैल हकलता नाही येत.
हां, बरोबर.
मान्य आहे?
हां.
मोसंबीचं झाड, पपईचं झाड, याच्यातून एका बैल चालू शकते आपल्याला माहीत आहे, म्हणून ते एका बैलाचं यंत्रण बनवलं, पण त्या शेतात नेऊन ठेवलं आहे.
हां. हां. बरोबर.
कारण तिथं पराठी होती.
अच्छा.
आता म्हणलं ते पराठीच्या टायमाले तिथं चालता येत नव्हतं, तिथं झाड लावली होती मी, तिथं आता ते त्यासाठी नेऊन ठेवलं आहे, तिथं डवरीन म्हणून आज झालं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
म्हणजे नाही तर इथंच होतं, आता इथून तिथून आणावं लागेल ह्या शेतीत, म्हणजे मला हे साफ करावं लागेल, तो एका बैलाच्या यंत्रणेनं करीन मी साफ, असं आहे ते.
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला समजा इथे आता भाजी लावायची आहे, तर ती भाजी तुम्ही एका बैलाच्या यंत्रणाच्या याच्यामध्ये पहिले साफ करून घ्याल, त्याच्यानंतर मग तुम्ही भाजी लावाल.
हां, यंत्रानं साफ करून घेईन. हां, पण त्याच्यानं मग भाजी लावायची, मग याच्यानं डवरण करायचं.
बरं, तुम्ही भाजी किती प्रकारची घेता?
भाजी मी 3-4 प्रकारच्या घेतल्या.
अच्छा.
चवळीची भाजी, लाल भाजी, ते हिरवी म्हणते ना, हिरवी भाजी, लाल भाजी, पालक, मेथी आणि सांबार, इतके प्रकारचे घेतली होती.
हं. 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 हं.
मग सोबत मिरच्या होत्या, भेंडी होती, वांगे होते.
हं. हं.
एक नंबर मी म्हणतो ना, इतका खायला तर इतका चवडा होता, आणखी चवळी होती, इतके सुंदर लागते का म्हणजे, कारण मला सवय पडून गेली त्या गोष्टीची.
हं. अच्छा, अच्छा.
म्हणजे कसं आहे का, तेच आपल्याला सवय, म्हणजे एक वेळ आपल्या सवय झाली म्हणजे जिभेले आपल्याला खायला चव लागली, दुसरीकडचं खायची इच्छा नाही होत, असं आहे ते.
हं. अच्छा, म्हणजे तुमच्याकडे बाहेरचे जे केमिकलवाले जे असतात, ते केमिकलवाले तुम्ही फवारणी करत नाही.
नाही नाही, हां,
तुम्ही स्वतःच्या बनवलेल्या याच्यामुळे ते फवारणी करतात आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीने येतं आणि ते खायला.
आणि जास्त टिकते मेन गोष्ट.
हां. अच्छा.
जर आता समजा आपण केमिकलचं कोणतेही भाजीपाला राहिला, 2 दिवसात ते सडून जातात, 2 ते 3 दिवसात खराब होते.
हां. हां, बरोबर.
हे 4 ते 5 दिवस, 6 दिवस पण ते काही नाही होऊ शकत आहे, कारण हे मी प्रयोग केला.
म्हणजे जे तुम्ही अच्छा, जे तुम्ही म्हणजे शेतामध्ये तुम्ही लावता, असं भाजी लावता, ते भाजी तुम्ही घरी तोडल्यानंतर 4 दिवस तुम्ही ठेवू शकता.
हो, ठेवू शकतो, खाऊ शकतो आपण, असं आहे.
अच्छा, आणि ते रुचक पण खायला लागतं बाकीच्या याच्यापेक्षा?
रुच, हा, खायचं म्हणजे पानचट तर होतच नाही, इतकी छान लागते खायला.
अच्छा, अच्छा, अच्छा. तर मला सांगा, आता हे पपईचं झाड तुम्ही लावलेलं आहे, 3 वर्ष झाले, तर याला पपई किती प्रमाणात पपई येतात?
आता तुम्हीच बघून घ्या ना, याच्यात प्रत्येक झाडाला 3 वर्ष झाले, 3 वर्ष एका वर्षातच खतम करते लोक, पण हे 3 वर्ष झाले आता चालू आहे, आणि 3 वर्ष झाल्यावर एवढी लागून आहे.
अच्छा.
आणि पहिल्या वर्षी किती लागली असेल?
तर मला सांगा, की एका झाडाला किती पपई येतात?
एका झाडाला कमसे कम 50-100 पर्यंत बी येऊ शकते, 60, 70, 40, 50, हो इतकं येऊ शकते.
अच्छा, एका झाडाला 50 वर्षावर येऊ शकतो. तर मला सांगा, ही जेव्हा छोटी असते तेव्हा काही तुम्हाला याच्यावर काही फवारणी करावी लागते का काही?
नाही नाही, 15-15 दिवसांनी फवारणी चालू राहते ना आपली, 15 दिवसांनी फवारणी करायला लागते.
अच्छा. अच्छा, म्हणजे 15 दिवसाच्या 15 दिवसात तुम्ही फवारणी करता.
15 दिवस नाही तर 15 दिवस कसे, जीव अमृतची फवारणी मारली समजा आता 4, 5, 6 दिवस झाले, मग त्याच्या 7-8 दिवसानं दसपणी अर्क मारून द्यायचं, म्हणजे असं घुमवत राहतं.
हां. म्हणजे हे तुम्ही जीव काय म्हटलं तुम्ही आता?
फिर जीव अमृत.
जीवामृत आणि मग ते दशपर्ण ते म्हणता. तर हे तुम्ही दोन्ही प्रकारचे वेगवेगळे बनवता का?
हो हो, वेगळे वेगळं राहते ते.
कशा प्रकारे बनवता मग तुम्ही?
तो एक कसं आहे, एक खताचं काम करते, एक फवारणीचं काम करते, असं आहे.
हां. अच्छा, म्हणजे एक खताचं काम करते आणि एक फवारणीचं काम करते.
तर मला सांगा, आता ही छोटी असताना तुम्ही फवारणी मारता 15, मग किती दिवसामध्ये हे मोठी होतं पपई?
कसं आहे, पोपई म्हणजे कमसे कम 2 ते 3 महिने लागतेच मोठी पिकेपर्यंत.
अच्छा.
पिकेपर्यंत आले 3 महिने होऊ शकते.
मग आता ही तुमच्याकडे आता किती दिवस झाले आले आहेत तर?
आता म्हणजे आता कमसे कम याला 1 ते 1.5 महिना झाला लागून आहे, दीड महिना झाला आहे.
1 ते 1.5 महिने. अच्छा, म्हणजे तुम्ही वर्षातून किती उत्पन्न घेता पपईचं?
पपईचं उत्पन्न म्हणजे कसं आहे, मी तर इथं शौकासाठीच लावले आहे, खाली जागा नाही राहिली पाहिजे म्हणून असं आहे.
अच्छा.
पण उत्पन्न घ्यायला गेलं तर म्हणजे चांगलं घेऊ शकते उत्पन्न.
तरी म्हणजे अंदाजा तुम्हाला किती उत्पन्न मिळतं वर्षभरात?
वर्षभरात मिळू शकते ना, कमसे कम 10-12 हजार तर मिळू शकते.
10-12 हजार रुपये. मग आता हे पपई जी तुमच्या बागेमध्ये लागलेली आहे, पपईचीच बाग समजते मी आता तुम्हाला. त्या पपईच्या बागेमध्ये तुम्ही लावलेली आहे, तर आता हे किती दिवसामध्ये मार्केटला जाणार तुमची?
ना आता कमसे कम याले आणखीन 2 महिने लागणारच ना पीक आले, मग त्याच्यानंतर मार्केटला.
तर त्याच्याकरता तुम्हाला भाव कसा मिळतो मग?
नाही नाही, भाव म्हणजे मी तर आतापर्यंत मार्केटला नेलीच नाही, इथंच विकून दिली.
अच्छा, म्हणजे तुम्ही मार्केटला पण नेत नाही.
<laughs> नेलीच नाही.
अरे बापरे!
म्हणजे कारण इथं कोणी येत जात राहते ना, तर मागूनच घेते, मग दे 100 रुपये, दे 50 रुपयाचे, असं काम.
हां. अच्छा, म्हणजे तुम्ही बस तुमच्या शेतासमोर रोड आहे, हायवे आहे, बस त्या हायवे समोर तुम्ही घेऊन बसता आणि तिथेच तुमची पपई विकल्या जाते.
हां हां, असं आहे ते.
अरे वा, मस्त आहे. तर म्हणजे तरी तुम्ही अंदाजा किती उत्पन्न काढत असाल त्याच्या वर्षावर?
नाही नाही, म्हणजे कसं आहे, याचं सीझन सीझन असते ना, वर्षातून 2 वेळा लागते. 2 वेळा.
वर्षातून 2 वेळा लागते. म्हणजे आपण समजू शकतो की एका वर्षामध्ये तुम्ही 2 वेळा उत्पन्न घेता, बरोबर. आणि मोसंबीचं कसं आहे मला सांगा बरं?
मोसंबी म्हणजे कसं आहे, त्याचं कसं आहे, आता मोसंबीचं म्हणजे सीझन झालं खतम.
हां.
आता आता म्हणजे 1 महिना आधी होतं, म्हणजे झालेले होते मोसंबी, आता खतम झाल्या.
हां. अच्छा.
तर आता कसं आहे, बारी येईन ना आता म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीच्या जवळपास मग यायला बारी येईन.
अच्छा. म्हणजे वर्षातून येतं की 6 महिन्यातून येतं?
हां, नाही, 6 महिन्यातून एक कसे आहे, एक समजा आंब्या बार येते, जेव्हा आंब्याला बार येते त्या टायमाला येते, एक मिरगाले 2 मिरं येते, असं असते.
हां. अच्छा, दोनदा बार येतो आणि दोनदा बारमध्ये आज यावर्षी पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे मोसंबी आलेली.
म्हणजे हां, तर आता इथून इकडे येणार असं आहे.
तर आता इथून इकडे येणार तुम्हाला मोसंबी. म्हणजे पहिल्यांदा जी मोसंबी आली ते तुम्ही अशीच वाटून दिली, खायला देऊन दिली की सगळ्यांनी टेस्ट करा आणि सगळ्यांनी कसं वाटते ते सांगा, बरोबर.
हां, असं असं हां हां हो, नाही तर
आता याच्यानंतर तुम्ही अजून काय करू शकता याच्यामध्ये?
नाही. याच्यानंतर कसं आहे, प्रयोग करणं चालू आहे. तिकडल्या शेतात मी 200 झाडं लावले संत्र्याचे.
संत्र्याची.
हो, तिथं मी म्हणजे बोर केला, याच वर्षी बोर केला, तो ते बोरले पाणी चांगला लागला आहे.
अच्छा.
म्हणजे न तिथं आता ओलीच झाली आहे ती शेती.
अच्छा.
तो तिथं त्या शेतीमध्ये आता संत्र्याचं झाड लावले समजा, तिथंच विहीर नाही आहे, तर विहिरीसारखे गड्डे केले मी 2, तो 2 in 1 काम, नुसतं पाणी टाकायचं आणि पाणी ओलाचं असं नाही.
हं. हं.
त्याच्यात मग मच्छी प्लॅन केला, मच्छी सोडल्या मी, मच्छी बीज सोडले बारीक, हो मच्छी जिरा आणला ते सोडले.
अच्छा, म्हणजे तुम्ही मच्छीचं पण हे करता. तर बरं ठीक आहे ना, आपण पुन्हा बघूया.
ते पहिल्यांदाच आहे, पण म्हणजे प्रयोग आपल्या शेतीचा, म्हणजे जो व्यवसाय शेतीतून काहीतरी निघलं पाहिजे म्हणून.
अच्छा, शेतीतून काहीतरी निघलं पाहिजे म्हणून. तर
म्हणजे कारण त्याच्यातच पाणी बी तिथून त्याच शेतीतून आपण म्हणजे समजा त्याच गड्ड्यातून पाणी घेणार, शेतीला देणार, त्याच्यात ते म्हशीचे पालन होऊ शकते.
हां. हां. हां.
तर तसं केलं आहे मी प्रयोग तिथं तिकडल्या शेतात.
तर मग आता तुम्ही सोयाबीन आणि कपास पण घेता मग त्याच्यामध्ये?
हो,
तर कपासात काय उत्पन्न आहे? आता तुम्हाला कपास घेतलाय का तुम्ही?
हो, कपास आहे, चांगला आहे ना.
मग आता कसा आहे तुमचा कपास? चांगला आहे का? त्याला हमी भाव मिळेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता कसं आहे ते हमी भाव मिळेल म्हणजे कसं आहे सांगता नाही येत ना, आणि हमी भाव मिळू शकते ना, कारण मागणी गेली तर मिळू शकते, असं काही नाही आहे.
नाही, आता काय आहे की मालाला हमी भाव मिळत नाही आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटतं, हमी भाव मिळेल का?
मिळत नाही तेच तर गॅरंटी नाही सांगता येत आता आपण, म्हणजे कारण कसं जसा निसर्ग आहे तसंच ते असल्यासारखं आहे, गॅरंटीच नाही सांगता येत.
हां, बरोबर. गॅरंटी नाही सांगता येत. पण तरी पण तुम्ही सक्सेसफुल आहात सगळ्या गोष्टीसाठी.
नाही नाही, या गोष्टीसाठी म्हणजे कारण जो ते म्हणणे आहे ना, जो शेतीत राबणं तो नक्कीच काही ना काही करू शकते असं आहे.
म्हणजे तुम्ही हे फक्त 4 वर्ष झाले शेती करतात.
नाही नाही, मी आधीपासून करत आहो ना शेती, पण कसं आहे मी हे झिरो बजेट शेती, विषमुक्तवाली शेती आता पक्की म्हणजे तसे 5-6 वर्षापासून करत आहो धीरे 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 धीरे.
मला सांगा ना मग ते शेती
म्हणजे आता ते सुभाष पाळेकर सरासोबत म्हणजे न त्याच्या मीटिंगमध्ये जाऊन समजा आपल्याला म्हणजे त्याचा पूर्णपणे नॉलेज आला. नाही तर आधी बी मी करत होतो पण तेवढ्या प्रमाणात नाही करत होतो.
नाही, तर मला तेच विचारायचं होतं तुम्हाला, की जे तुम्ही शेती करत आहात, हे किती वर्षापासून करत आहात? जेव्हा तुम्ही छोटे होता तेव्हापासनं किंवा तुमच्या आई-वडिलांपासनं?
लय वर्ष म्हणजे आता कम हो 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 बस आईवरलापासूनच करत आहो.
म्हणजे तुमच्या आई-वडिलांपासनं तुम्ही शेती करत आहात.
पण ते समजा ते केमिकलवाली होती, आता हे केमिकलवाली नाही आहे असं आहे.
अच्छा, म्हणजे तेव्हा आधी तुम्ही केमिकलवाली शेती करत होते, पण आता विदाऊट केमिकल तुम्ही शेती करतात.
हां
तर तुम्हाला विदाऊट केमिकलमध्ये मजा येतोय शेती करायला, बरोबर?
हां,
आणि जे केमिकल शेती करत होते त्याच्यात तुम्हाला मजा नव्हती येत.
म्हणजे कारण आम्ही आता मी ऑर्गॅनिक शेतीची ट्रेनिंग केली, आता कमसे कम एक वर्ष व्हायचं आहे.
अच्छा.
तिथं मी कमसे कम प्रत्येक तालुक्याचे 2-2 पोळं होते, तसे आम्ही गेलतो.
अच्छा.
आमचे ते ऑर्गॅनिकची ट्रेनिंग होती ना, तिथं मी प्रश्न मांडला होता, म्हणजे तेच कंपनीवाल्याचं होतं, हे प्रोजेक्ट चांगला आहे म्हणे कंपनीचं तुम्ही वापरा.
हं.
म्हणलं हे कोणत्या घटक, जसे मी घटक बोलत आहो दसपणी अर्क कोणत्या घटकपासून बनते, मी असे घटक बोलले त्याले, मी बोलून दिले इतकं इतकं.
हं, हं. बरोबर. हं.
आता हे सरळ बोललो मी इतकं इतक्या प्रमाणात बनते म्हणून, तर त्यानं घटक नाही सांगितलं, नाही आम्हाला अलाव नाही म्हणे कंपनी.
हं. हं.
म्हणलं एक सांगा, म्हणलं आतापर्यंत कास्तकाराले कंपनीनं मारत आले म्हणजे गुमरा बनवले, आता तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये गुमरा बनवसान म्हणजे कास्तकार का करणार?
हं. बरोबर.
मला एक सांगा, आत्ता ऑर्गॅनिक येऊन राहिला आहे, कंपनी केव्हा बनवून गेली?
हं.
एवढ्या लवकर कंपनी बनली का?
नाही.
जे ऑर्गॅनिक करून घेतलं होतं आणि सर्व लोक इतके बोलायला लागले मला का भोसले तुम्ही बोलून राहिला म्हणे, एकदम परफेक्ट बोलून राहिले म्हणे.
अच्छा. अच्छा.
म्हणलं कास्तकार आम्ही तुमच्याच भरोश्यावर जगणार का?
बरोबर.
आम्हाला जगायला चान्स तर द्या कमसे कम, आणि कोणते घटक आहेत ते घटक द्या आम्हाला सांगून, आम्ही बनवू शकतो ना.
बरोबर. बरोबर.
तर जेवढे बी पोळं होते तेवढे इतके इतके बोलायला लागले का खूपच भोसले म्हणे, एकदमच तुम्ही परफेक्ट बोलले म्हणे.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांच्याशी
तर ते तिथचे लोक मग माझ्यापाशी ये इथं आले, इथं त्यांना माझ्याकडून तुरीचं बी नेलं, म्हणजे 6 वर्ष 5 वर्ष झाले ते मी ते तुरीचं बी होतं माझ्याकडे.
अच्छा. अच्छा.
तर ते तुरीचं बी म्हणजे पांढरी तूर होय, एकदम छान आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्ही स्वतः तयार केलेलं बी सुद्धा त्या लोकांनी तुमच्याकडून घेऊन घेतलं आणि तुम्ही आता स्वतः म्हणजे फवारणीचं औषध तयार करतात आणि सगळ्या गोष्टीचं.
तिकडल्या शेतात लावली आहे. दिलं मी. हां. हो, तो जीव अमृत नाही तर माझ्याकडून दसपर्णी आणि अर्क नेऊन राहिले.
अरे वाह! मग तर छान गोष्ट आहे की तुमच्याकडून लोकं फवारणीसाठी औषधी नेत आहेत.
हो, नेऊन राहिले. <laughs>
मग तुम्ही त्याची किमतीमध्ये विकता की कसं?
नाही नाही, किमती म्हणजे कसं आहे, त्याले आता समजा 1 एकरचा डोज आहे तो एक एकरचा डोजले मी त्याला त्याच्याकडून 500 रुपये घेतो.
हां. अच्छा.
500 रुपयाचं म्हणजे कारण ते दसपर्णी अर्क आणि जीवामृत असं बनवून देतो त्याला.
म्हणजे 2 प्रकारचे तुम्ही औषधी बनवता आणि त्या 2 प्रकारच्या औषधीचे तुम्ही ₹500 लिटर प्रमाणे घेता.
नाही नाही, लिटर नाही, म्हणजे कमसे कम ते त्याचा डोज कमसे कम 14 ते 15 लिटरचा असते.
हां.
म्हणजे ते मग 200 लिटरचा आहे ते, पण ते मी त्याला कोडं देतो बनवून.
अच्छा.
आता इथं याच्यात कोडं बी बनवून ठेवलं आहे मी.
अच्छा. म्हणजे तुम्ही एकरच्या हिशोबाने त्यांना फवारणीचं औषध देता.
हां, फवारणीचं. आणि त्यानं सांगितलं ना, त्यानं इथं येऊन मला सांगितलं, एकच कमसे कम 7-8 वेळा नेलं त्यानं.
हं.
त्यानं इतकं जबरदस्त सांगितलं, मला 45 क्विंटल धान झाला म्हणे.
अरे बापरे!
हो तो धान हो माझ्याकडून नेत आहे.
म्हणजे धानाची शेतीसाठी त्यांनी तुमच्यापासून नेलंय. तर ते धानाची शेती त्यांची कोणत्या एरियात आहे?
हे आपला भंडारा आहे ना, भंडाऱ्याच्या जवळपास कुठंतरी आहे.
हां. म्हणजे आपण बघतोय की भंडारा जिल्ह्यातून सुद्धा तुमच्याकडे लोकं फवारणीचं औषध घ्यायला येत आहेत.
म्हणजे कारण हो
म्हणजे किती मजेदार गोष्ट आहे ही की तुमच्याकडे सगळे लोकं फवारणीचं औषध वगैरे घ्यायला येतात. है ना? स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग केलं पाहिजे औषधीसाठी म्हणून.
नाही, वाहकाव नाही.
मग त्याच्याकडून तुम्हाला काही गव्हर्नमेंटकडून काही मुभा लागेल, काही लागेल, त्याच्यासाठी काय कराल तुम्ही मग?
आता त्या म्हणजे कसं आहे, आपलं काम आहे लोकाले चांगला मार्ग देणं.
बरोबर.
आपण स्वतः चांगल्या मार्गात राहायचं आणि लोकाले चांगला मार्ग द्यायचं, एवढं.
बरोबर. बरं, कृषी अधिकारी जे कृषी अधिकाऱ्यांकडे ज्या कोणत्या हे असतात, मुभा निघतात, ज्या कोणत्या स्कीम निघतात, तर त्या स्कीमसाठी तुम्ही काय सांगाल की त्यांनी प्रत्येकांकडे सोपवल्या पाहिजे किंवा तुम्ही त्यांच्याकडे गेले पाहिजे की तुमच्याकडे आले पाहिजे?
नाही, माझं तर मत हे आहे, कास्तकार कसा असते, त्याले कास्तकार जर सही पद्धतीने करणार राहिला ना तो त्याला चान्सेस नाही आहे जायला कुठंच, जाऊच नाही शकत.
अच्छा. हं.
आता माझ्यासारखा ना खरंच मला चान्सेस नाही भेटत, पण त्याचं काम आहे का हे रोड काठणं आहे नाही, कमसे कम त्याचा दौरा असते तो कास्तकाराला विचारायला पाहिजे का तुम्हाला का अडचण चालली आहे, काही आहे का, काही नवीन करायचा विचार आहे का.
बरोबर. हं. बरोबर. हं. हं.
म्हणजे हे कसं आहे, एका प्रकार तसं पाहिल्या अर्थानं तो आपलं सर्व चुकीचंच आहे.
हं.
माझ्या हिशोबानं तर पूर्ण चुकीचंच वाटते.
अच्छा.
जर समजा बियाणापासून तर प्रत्येक गोष्टीपर्यंत करतो म्हणलं ना, गरीब लोकांसाठी सर्वच काही करू शकते आणि कुठं जायची गरज नाही आहे.
हं. हं. हं.
आपण सर्व जागेवर तयार करू शकतो, खतापासून प्रत्येक गोष्टीपासून.
हं.
पण त्या गोष्टीसाठी कसं आहे, पुरं पाऊल उचलणं जरुरी असते,
अच्छा, म्हणजे त्या याच्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी.
म्हणजे जुरणं जरुरी असते कोणाच तरी सोबत.
बरोबर. म्हणजे मला असं वाटते की जे कृषी अधिकारी जे लोकं आहेत, त्याच्यामध्ये जे लोकं काही काम करतात, त्यांनी तुमच्यापर्यंत येऊन पोचावं आणि तुमच्यापर्यंत ज्या काही योजना आहेत त्या तुम्हाला सांगाव्यात आणि माहिती द्यावं, त्याच्याबद्दल तुम्ही लाभ घेऊ शकाल.
ते माहिती द्यावं.
आपण बघितलं की भोसले सरांनी आपल्याला इतकं छान शेतीबद्दल सांगितलं आणि ते स्वतः मस्त पपईचं पीक घेत आहे, मोसंबीचं पीक घेत आहे, पुन्हा त्यांनी संत्री लावलेली आहेत आणि इतर कोणता अजून त्यांनी मच्छी प्लांटसुद्धा ओपन केलेला आहे. तर त्यांनी स्वतः हे म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्यांना, स्वतःच्या मेहनतीचं फळ ते खूप छान घेतात आणि ते मार्केटला न टाकता स्वतः रोडवर घेऊन बसतात आणि स्वतः विकतात. म्हणजे हे किती मोठी बाब आहे त्यांच्यासाठी. आणि त्यांनी कृषी अधिकाऱ्यांसाठी एक छान मॅसेज दिलेला आहे की त्या लोकांनी शेतकऱ्यापर्यंत येऊन पोचावं आणि शेतकऱ्यापर्यंत येऊन पोहोचल्यानंतर त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होत आहे ते सुद्धा जाणून घ्यावं. त्याच्यानंतर त्यांनी कोणत्या प्रकारच्या सुविधा त्यांना द्याव्या ह्यासुद्धा त्यांनी शेतकऱ्याच्या जवळ येऊन सांगावं. म्हणू शकते मी की प्रत्येक कृषी अधिकारी हा त्यांच्या दारापर्यंत येऊ शकत नाही, पण जरी एखाद्या ग्रामपंचायतमध्ये जर ती मुभा येत असेल तर त्या ग्रामपंचायतला सरपंचाला येऊन सांगावं आणि त्या सरपंचानी शेतकऱ्याला सांगावं, कारण सरपंचांचं काम असते शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं. तर जरी कृषी अधिकाऱ्याने जर समजा सरपंचाला जर सांगितलं तर ते नक्कीच शेतकऱ्यापर्यंत येतील आणि जरी नाही ते शेतकऱ्यापर्यंत आले तर शेतकरीसुद्धा त्यांच्या सरपंचापर्यंत जाऊन पोहोचेल आणि त्यांना विचारेल की सर असं असं आहे तर काय करायचं, जेणेकरून त्यांना प्रत्येक गोष्टीचा लाभ मिळणार. आपण बघतोय की हे जे पपई आहे, पपईचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे आणि ती छान प्रकारे इथं पपई लागलेले आहेत. तर 2 वर्ष एका वर्षामध्ये दर 6 महिन्यात ते पपईचं पीक घेतात आणि पपईच्या पिकामध्ये 3 वर्षामध्ये मला तरी असं वाटतं की भरपूर यांनी मस्त झाडं ओपन केली आहेत आणि मस्त मजेशीर हे लोकं काम करतात आणि मजेशीर राहतात. काहीच नाही, त्यांना कोणी सपोर्टला नाही, काही नाही, फक्त त्यांची मुलं आहेत आणि ते आहेत. पण कुठल्याही प्रकारचं ते काय म्हणतात आपण त्याला, कीटकनाशकचं जे कोणतं औषधी असतं बाहेरचं, ते स्वतः कधी आणत नाही, विकत कधी घेत नाही, पण स्वतःच्या पैशात मस्त कमवतात आणि मस्त राहतात. तुम्ही बघत आहात की आपण जे बघतोय जे पण इथे पपईताचे झाड आहेत, तर मला तरी असं वाटतं की 200 ते 300 झाडं इथे पपिताचे आहेत. 200 ते 300 झाडं पपिताची आहेत आणि 200 ते 300 झाडं हे मोसंबीचे सुद्धा आहेत. तर इतकं सुंदर पीक हे घेतात आणि ऑर्गॅनिक शेती करतात. तरी अजून यांचा डोक्यामध्ये असा काही प्लॅन चालू आहे की आपण अजून ऑर्गॅनिक शेतीमध्ये काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे केलं पाहिजे आणि कशा प्रकाराचं आपण ते उत्पादन घेतलं पाहिजे आणि लोकांना किती चांगल्या प्रकारात आपण खाऊ घालू शकतो, हे पण एक त्यांचं आहे. कारण ते इथे भाजीचं जे लावतात त्या भाजीच्या पालांमध्ये ते कोणत्याही प्रकारचं बाहेरचं कीटकनाशकचं कोणतंही फवारणीचं औषध यूज करत नाही, ते स्वतः बनवलेलं फवारणीचं औषध यूज करतात आणि त्याच्यावर मारतात. म्हणून ते आणखी जे आपण मार्केटमधली भाजी घेतो त्याच्यापेक्षा ही भाजी घेतलेली आणखी रुचक लागतं खायला आणि कोणत्याही प्रकारची बिमारी होत नाही. आणि तेच जी भाजी आहे ती कमीत कमी 4 दिवस आपण घरी ठेवू शकतो आणि जी आपण मार्केटमधून भाजी आणतो, ज्या फवारणीच्या बाहेरच्या फवारणीपासून बनतात, ते आपण 1 किंवा 2 दिवस ठेवू शकतो, त्याच्यावर ठेवू शकत नाही. पण आपण बघतोय की हिरव्या भाजीपाल्या, सरांनी आपल्याला सांगितलं की हिरव्या ज्या भाजीपाल्या आहेत त्या आपण कमीत कमी 4 दिवस तरी ठेवू शकतो. म्हणजे एक छानसा मेसेज आहे लोकांसाठी की शेती करणं हे खूप छोटी गोष्ट आहे. लोकांना असं वाटतं की शेती करणं खूप मोठी गोष्ट आहे, लोक आत्महत्या करतात. आत्महत्येसाठी सुद्धा त्यांनी एक मेसेज दिलेला आहे की स्वतःच्या याच्यावर करा, दुसऱ्यांच्या याच्यावर करू नका, आत्महत्या करू नका. छान नाही झालंय तरी पुन्हा पायरीने उभे व्हा, पुन्हा यांनी त्यांनी सातत्याने मेहनत करा आणि मेहनत करून स्वतः कमाई करा, स्वतःचा याच्यावर बेनिफिट घ्या. गव्हर्मेंटकडे न राहता तुम्ही स्वतः काहीतरी स्वतःच्या याच्यावर बनवा. जसं ते स्वतः कीटकनाशकचं औषधी ते तयार करतायत किंवा झाड जेव्हा छोटं असतं तेव्हा त्याला कीड लागतं, त्याच्यापासून ते कीड लागू नये याच्यासाठी ते स्वतः खत पण तयार करतात, त्याच्यासाठी औषधी पण तयार करतात. असं प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं असं त्यांनी मेसेज दिलेला आहे. कॅमेरा पर्सन लोकेशसह मी अक्षता, कृषी समृद्धि, न्यायासाठी खंबीर व्यासपीठ.
म्हणजे कारण इथं पाणी भेटेल.